देईन आता थोड्याच वेळात जरा. ए भंडारा बिंडारा व्यवस्थित ठेव ग जरा.
त्यासाठी डबा खोलायला लावला त्याला.
भंडारा जरा व्यवस्थित ठेव प्रेम्या. भंडारा ठेवून जरा दावा की इकडे जरा चपकायला वारू द्यायला हातावर वडता वडता वारू देतो जरा चप चप. काय प्रेम्या?
चामटा लिहून बसत.
चांबटे लिंबू तर. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo channel मध्ये. तर बघू शकतात आता हे दोघ जण बसलेत भाजीची वाट बघत जेवणाची. तर भूक लागली का प्रेम्या?
हा, दोघाला भूक लागली आम्हाला.
भूक लागली का नाही?
लागली लागली.
दोघाला खायचंय पप्पा, दोघाला खायचंय.
लागली ना.
थोडा पटपट वर का?
झालं का जेवायला?
हा नारे जेवाय झालं का?
हो, काय
दारी नारी नारी झालं का जेवायला? प्रेम्या काय वाटतंय मग?
डबा खोल बरं.
डबा खोल बरं आता, काय नाही डबे खोलणे आले आता, खोल पटपट.
सर पिलू थोडा बाजू.
बाजूला सर पिलो थोडा.
माझा अंडा फुटाले.
बघा.
त्यांचं वेगळंच असतंय बाबा, काय सांगायचं तुला आता.
तर नमस्कार हॉटेलच्या नाही, तर नमस्कार हॉटेल, तर नमस्कार तर नमस्कार, स्वागत हॉटेलच्या मध्ये.
मंडळी.
आम्ही चकून आलो, पावसात भिजलो आणि मामीकडे घेतलं पिलच्या आंघोळ घालायला. बाई इथं बसलंय आणि ते गाडी फुटली.
तू बयाची आईस्क्रीम का खाल्ली?
बाईचं नाही म्हणत, माझी म्हणतो.
चिकू दादाची होती ना
बाया असा बसत खाली अंड.
हा का?
हा मग ते लोक हे बघा, ही काय करते, हे बघा हे काय करते बोटाला.
हा.
मग ते मच्छर चावायले, मग ते गोड्यात लावते मच्छर चावायले.
तर आता बघू शकता अंगात यायला लागलंय प्रेमाच्या आता जरा.
हे तिसराच बोलतात काहीतरी.
अंगात येईन आता थोड्याच वेळात जरा. ए भंडारा बिंडारा व्यवस्थित ठेव ग जरा.
त्यासाठी डबा खोलायला लावला त्याला.
भंडारा जरा व्यवस्थित ठेव प्रेम्या. भंडारा ठेवून जरा दावा की इकडे जरा चपकायला वारू द्यायला हातावर वडता वडता वारू देतो जरा चप चप. काय प्रेम्या?
चामटा लिहून बसत.
चांबटे लिंबू तर.
तर नमस्कार, स्वागत हॉटेल.
ते बघा ते कसं वडता चाकू हाणतात त्या कांद्याला.
हा इकडं वडता चाकू बघू शकता, वडता चाकू तसं वडता वारू हाणायचा का नाही पुढं?
असं पाहायचं.
हा नाही तू उरक जेवाय पटकीन.
मग ते आम्ही
बीच में ना वो.
बीच में ना बोल, जेवाय कर आधी तू.
खोट.
कशाला बोलतात मला?
हं?
कशाला बोलतात मला?
बोलायला लक्षात भुका लागल्यात महाराज. मी तर झोपू शकतो आणि झोपलो तर उठू शकत नाही मी.
मला कटिंग करायचंय.
बरं का प्रेम आहे, मी तर झोपलो तर उठू नाही शकत मी जेवायला.
पप्पा पप्पा
उठावाच लागेल.
नाही, माझी लय बेकार झोप आहे.
पप्पा पप्पा
नाही तुम्हाला मग दादाच पाहिजे. दादाच पाहिजे त्यांना.
दादा सुद्धा मला उठवीत नाही, झोपत नाही नका म्हटलं की.
मामा एक बार काय म्हणते ते म्हणणार पावसाळ्याचा सण घेताना.
हम्म. काय?
हा
मामा एक बार काय म्हणते पावसाचा सण घेताना.
हो म्हटलं सांगतो पुन्हा मी ते काय म्हटलं.
तुम्हाला पटलं होतं ना?
हा पडलं होतं की मग
तर नमस्कार.
खरं.
मला पडलं होतं की.
एवढा रुबाब गाजवणार माणूस आकार
काय काय?
बाप आहे त्यो, बाप आहे बाप.
बाबा पुढं गार. मग तेच म्हणते ना, बाबा पुढं गार बसत होता म्हणलं.
अय बापू आहे तुम्ही बापू.
अगं शेवटी बाप आहे, बापापाशी गार झालंच पाहिजे.
हे बाप आई बापू.
तेच तर म्हणलं.
दुसऱ्यासारखं माजऱ्यावर नाही करायचं
काय?
बापा पुढं,
हा.
कळलं ना?
हम्म. दुसऱ्यासारखं.
हा काय वाटतं ते, काय वाटतं ते तुला
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.
काय?
बाय.
बापा पुढं कसं राहिलं पाहिजे?
बापू पुढे गप राहिलं पाहिजे.
हा
गप राहिलं पाहिजे.
गप राहिलं पाहिजे, बरोबर. वळवळ नाही झालं पाहिजे. आता झपका आणि ठोका सगळंच असतं आपल्याकडे.
पप्पा चुकून झोपलं का?
का चुकीचं बोलतोय मी?
पप्पा चुकून झोपलं का?
पुन्हा पळावं लागते ना.
पप्पा चुकून झोपलं का?
हम्म?
ती त्याची डिरी बोलली होती आता.
चुकू
त्याच्यामुळे काय बसावं लागत असतंय. बरं चला आता पटपट जेवण कर पोटवर, बरं का?
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब
हो का? चालू आहे हा? होईल तो.
हा ना, तू मध्ये बोलूच नको, तू फक्त हा
अगं बसा मग.
करा.
जेवण बनव फक्त.
बसतोय माणूस तर.
हा
पुरण पाच दिले पेरा मला.
नाही माझ्याकडे.
चला बाय बाय मंडळी.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.